नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, समाज कल्याण विभाग भरती संदर्भातील आपला व्हिडिओ असणार आहे. प्रथम आन्सर की प्रसिद्ध झाली, पण या आन्सर कीनुसार तुम्हाला जे मार्क्स मिळालेले आहेत ते फायनल मार्क्स आहेत का, तर नाही, त्यामध्ये बदल होणार आहे. आणि का बदल होणार आहे त्याचीच माहिती आपण इथे पाहणार आहोत. आणि असे काही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहेत ज्यांनी बऱ्याच कमेंट्स केलेल्या आहेत की आमची आन्सर की किंवा रिस्पॉन्स शीट ओपन होत नाही, ती आम्हाला पाहता येत नाही, तर त्या संदर्भातही आपण डिस्कशन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती असो किंवा नवीन अपडेट असो ती तुमच्याकडून मिस होणार नाही. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावरही तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊ शकता, जेणेकरून इतर ज्या काही परीक्षा आहेत किंवा इतर ज्या काही अपडेट्स आहेत, मग ते हॉल तिकीट असो, अँसर की असो किंवा रिझल्ट असो, त्यासोबतच नवीन काही जाहिराती असो, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला टेलिग्रामवर मिळत राहील. तर पहा मित्रांनो, इथे आपण सर्वात प्रथम बोलूया ते म्हणजे पहिल्या रिस्पॉन्स शीटबद्दल. तर पहिल्या रिस्पॉन्स शीटची जी काही लिंक आहे ती आपण ऑलरेडी ग्रुपवर टाकलेली आहे. त्या संदर्भात आपण व्हिडिओही तयार केलेला होता, कशा पद्धतीने तुम्हाला पाहता येणार आहे. पण यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण जात आहे. तर अडचण का जात आहे? एक म्हणजे त्यांना त्यांचा ID आणि पासवर्ड मिळत नाहीये. तर पहा, तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या ईमेलवर. कुठे जायचं आहे? ईमेलवर. या ठिकाणी आता ही कोणती भरती आहे? समाज कल्याणची. तर सोशल वेलफेअर असं म्हणून सर्च करायचं आहे तुम्हाला ईमेलमध्ये आणि त्या ठिकाणी तुमचा लॉग इन ID आणि जो काही पासवर्ड आहे तो तुम्हाला मिळून जाईल. दुसरं, जर तिथे तुम्हाला लॉग इन ID मिळत असेल आणि पासवर्ड जर योग्य नसेल, म्हणजे काही ठिकाणी इनव्हॅलिड असं दाखवत असेल, तर तुम्ही पासवर्ड रिसेट किंवा फॉरगटचा वापर करू शकता. एक तर पासवर्ड फॉरगट करू शकता किंवा चेंजचा पर्याय सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. या दोन्हीही पर्यायांचा वापर करून तुम्ही तुमचा पासवर्ड हा बदलू शकता. ही झाली दुसरी पद्धत. आता लॉग इन झाल्याच्या नंतर काही जणांना लॉग इनमध्ये अडचण येत आहे. आता लॉग इन झाल्याच्या नंतर दुसरी अडचण कुठे येत आहे ती म्हणजे रिस्पॉन्स शीट पाहण्यामध्ये. रिस्पॉन्स शीट जी आहे ती तुम्ही पाहू शकत नाही. तर का पाहू शकत नाही? एक, तुम्हाला वापर करायचा आहे क्रोम ब्राउझरचा. तर क्रोम गुगलचं जे ब्राउझर आहे त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. दुसरं, तुम्ही जर इतर कोणतं ब्राउझर वापरत असाल तर या ठिकाणी डेस्कटॉप मोड जो आहे तो तुम्हाला ऑन ठेवायचा आहे. डेस्कटॉप मोड ऑन ठेवायचा आहे, कारण की जर तुम्ही डेस्कटॉप मोड ऑन ठेवला नाही तर तुम्हाला रिस्पॉन्स शीट दिसणार नाही. एक ते कोडिंगचं जे आहे माहिती ती त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल आणि तुमची जी रिस्पॉन्स शीट आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकणार नाही. म्हणून दोन गोष्टीची काळजी घ्यायची आहे. एक, शक्यतोवर क्रोमचा वापर करावा. दुसरं, डेस्कटॉप मोड जो आहे तो तुमचा ऑन ठेवा. तो ऑन ठेवल्याच्या नंतर तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट चेक करू शकता. रिस्पॉन्स शीटवर मार्क कॅल्क्युलेशन करणं आता सोपं झालेलं आहे, कारण की जी काही निगेटिव्ह मार्किंग आहे ती त्यांनी मेन्शन केलेली आहे. 0.5 गुण तुमचे वजा केले जातात. जर तुम्ही स्टेनोग्राफर किंवा हायर स्टेनोग्राफर जे पद आहे ते वगळता इतर पदांसाठी परीक्षा दिलेली असली तर 0.5ची निगेटिव्ह मार्किंग होती तुम्हाला आणि तीच या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येईल. त्यामुळे तुमचा जो काही प्रथम रिस्पॉन्स शीटनुसार स्कोर आहे तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आता काही जण विचारतील की एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे. तर एक्सपेक्टेड कट ऑफवर आपण यापूर्वीच व्हिडिओ तयार केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण सर्व कट ऑफबद्दल जी काही चर्चा आहे ती केलेली आहे. आता काही विद्यार्थी असे असतील की ते त्यांचे मार्क्स कमेंट करतील, पण फक्त मार्क कमेंट करू नका, तर या ठिकाणी सर्वात पहिले लिहा की कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अर्ज केला आहे. त्यानंतर दुसरं काय लिहायचं आहे तुम्हाला, तुमची कॅटेगरी आणि तिसऱ्या क्रमांकावर टाकायचे आहे तुमचे मार्क्स. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे पोस्ट, कॅटेगरी आणि मार्क्स मेन्शन करू शकता, जेणेकरून इतर जे काही विद्यार्थी आहेत तेही तुमचे मार्क्स पाहून एक त्यांनाही थोडाफार अंदाज हा येऊ शकतो की विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत. निगेटिव्ह मार्किंगचा परिणाम आपल्याला या भरतीवर दिसणारच आहे. त्यासोबतच आता आपले मार्क का बदलणार आहेत, कारण की या व्हिडिओचं टायटल होतं ते म्हणजे की तुमचे मार्क बदलणार आहेत. आता का बदलणार आहेत? एक, पहिली रिस्पॉन्स शीट आपली आलेली आहे, यावर आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो किंवा आक्षेप घेऊ शकतो. कधीपासून? 24 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत आपल्याला आक्षेप घेण्याचा कालावधी आहे. या दरम्यान तुम्हाला जर एखाद्या प्रश्नामध्ये किंवा एखाद्या पर्यायामध्ये किंवा संपूर्ण क्वेश्चनमध्येच काही डाऊट येत असेल किंवा प्रश्न चुकीचा आहे असं वाटत असेल तर तुम्ही त्यावर आक्षेप घेऊ शकता. आक्षेप घेण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक, तुम्हाला तुमचं लॉग इन करावं लागेल प्रोफाईल, त्यामधूनच तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, तेही ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. दुसरं म्हणजे 100 रुपये या ठिकाणी फी आपल्याला भरावी लागेल. किती फी आहे? 100 रुपये फी TCS company आपल्याकडून घेत आहे एका प्रश्नासाठी. एका प्रश्नामध्ये जर चूक असेल तर या ठिकाणी तुम्ही त्यावर आक्षेप घेऊ शकता आणि त्यासाठी 100 रुपये फी तुम्हाला भरावं लागेल. नंतरच त्या प्रश्नामध्ये बदल होईल किंवा तो प्रश्न रद्द करण्यात येईल. तर प्रश्नामध्ये जर बदल झाला तर त्याचा इम्पॅक्ट तुमच्या निगेटिव्ह मार्किंगवर दिसणार आहे आणि तुम्ही जर प्रश्नाचे पर्याय बदलले तर नक्कीच तुमचा प्रश्न एखादा चुकलेला असेल तर तो बरोबर होईल, तो जर बरोबर असेल तर तो चुकीचाही होऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट जी काही प्रसिद्ध होणार आहे त्यामध्ये तुमचे मार्क्स वजा किंवा अधिक हे दोन्हीही होऊ शकतात. म्हणूनच सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर तुमचा स्कोर बदलणार आहे. आता सध्या जो स्कोर आहे तो फायनल स्कोर नाही, त्यामध्ये बदल होईल सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्या नंतर. हा झाला थोडाफार होणारा बदल, पण सर्वात मोठा बदल कुठे होणार आहे? तर सर्वात मोठा बदल आपल्याला दिसणार आहे तो म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये. सर्वात मोठा बदल कुठे दिसणार आहे तो म्हणजे नॉर्मलायझेशनने आपल्याला सर्वात जास्त मार्क्सची जी आहे कमी किंवा जास्त होताना दिसतात. BMC मध्ये जर विचार केला आपण तर 30 ते 35 मार्क विद्यार्थ्यांचे वाढलेले आहेत. तलाठी भरतीमध्येही तसंच झालेलं होतं. अशा बऱ्याच भरत्या आहेत की ज्यामध्ये नॉर्मलायझेशनने जे काही कॅन्डिडेटचे मार्क्स कमी आहेत ते वाढले आणि जे कॅन्डिडेटचे मार्क जास्त होते त्यांचे कमी देखील झाले. म्हणून नॉर्मलायझेशनचा तुम्हाला फायदाच होईल असं नाही, नॉर्मलायझेशनचं तुम्हाला नुकसानही होऊ शकतं. इथे किती मार्क्स वाढतील हे कोणीही सांगू शकत नाही. ते त्यांचं कॅल्क्युलेशनचं जे काही फॉर्म्युला आहे किंवा जे काही सूत्र आहे त्याचा वापर करून तुमच्या शिफ्टमधील जे काही टॉपचे कॅन्डिडेट आहेत 0.1% त्यांचे गुण विचारात घेऊन नंतर पूर्ण शिफ्टचा विचार करून अशा पद्धतीने तुमचे मार्क्स कॅल्क्युलेशन केले जातील आणि नंतर ठरवलं जाईल की व मार्क्स वाढणार आहेत किंवा कमी होणार आहेत. म्हणूनच अंतिम फायनल स्कोर हा नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे आणि त्यावरच डिपेंड राहणार आहे मेरिट लिस्ट. सध्या जी काही आन्सर की आहे त्यावर मेरिट लिस्ट लागणार आहे का? तर नाही. जेव्हा तुमचा स्कोर पहिले लागणार आहे, प्रथम उत्तर तालिका लागलेली आहे, त्यानंतर येणार आहे दुसरी उत्तर तालिका, नंतर होणार आहे नॉर्मलायझेशन आणि मग येणार आहे मेरिट लिस्ट आणि त्या मेरिट लिस्टनुसारच तुमची निवड ही केल्या जाईल. आता पुढील प्रोसेस काय असणार आहे तर पहा, पहिली रिस्पॉन्स शीट, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट, त्यानंतर होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन, नंतर लागणार आहे मेरिट लिस्ट. मेरिट लिस्टमधूनच काही कॅन्डिडेट टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टसाठी म्हणजे तात्पुरत्या निवड यादीसाठी निवडले जातील. नंतर होईल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने तुमची ही संपूर्ण प्रक्रिया या भरतीची राहणार आहे. सध्या पहिल्याच टप्प्यात आपण आहोत. यानंतर second response sheet, normalisation, merit list, नंतर तात्पुरती निवड यादी, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्रांची पडताळणी आणि सर्वात शेवटी होणार आहे ते म्हणजे तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीचा हा कालावधी राहणार आहे. याला तुम्ही जवळपास 2 ते 3 महिने संपूर्ण लागू शकतात फायनल मेरिट लिस्ट येण्यासाठी. पण सध्या फक्त फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली, ते तुमचे अंतिम गुण नाही आहेत. त्यामुळे सध्या तुम्हाला जे काही मार्क्स आलेले आहेत ते तुम्ही मेन्शन करा. हे तुमचे अंतिम मार्क्स नाही, हे मेरिटसाठी ग्राह्य धरल्या जाणार नाही. तर जे काही आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे मार्क्स राहतील तेच मेरिट लिस्टसाठी किंवा तुमची निवड करण्यासाठी ग्राह्य धरल्या जातील. तर सध्या तुम्हाला किती मार्क्स पडले, तुमचा पेपर हा कसा होता, अवघड होता, मॉडरेट म्हणजे मॉडरेट स्वरूपाचा होता की हार्ड लेवलचा होता की इझी लेवलचा होता, कोणता टॉपिक म्हणजे जे काही तुमचे सब्जेक्ट आहे ते तुम्हाला कोणते कठीण वाटले, कोणते सोपे वाटले ते तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शकता, जेणेकरून इतरही विद्यार्थ्यांना कळेल की नेमकं पेपर काय होता, नेमकं परीक्षा कशी झाली किंवा तुमच्या शिफ्टमध्ये जे काही पेपर तुम्हाला आलेला आहे किती मार्क्स आले ते तुम्ही मेन्शन करू शकता. तुम्हाला तीन गोष्टी तर मेन्शन करायच्याच आहे. एक म्हणजे तुमची पोस्ट, दुसरा म्हणजे तुमची कॅटेगरी, तिसरं म्हणजे तुमचे मार्क्स. यासोबत आणखी एक काम तुम्ही करू शकता, तुमची जी काही शिफ्ट होती तीही तुम्ही मेन्शन करू शकता, जेणेकरून काही विद्यार्थ्यांना अंदाज येऊन जाईल की कोणत्या शिफ्टमधील विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत. आता काही जण खरं सांगतात, काही जण खोटं सांगतात. आपण ग्रुपवर पोलसुद्धा घेत होतो, पण पोलमध्येही काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी 90 प्लसवरही क्लिक केलेलं आपल्याला दिसतं. तर असतात काही विद्यार्थी असे असतात की जे आपले मार्क्स वाढवून सांगतात, काही विद्यार्थी असे असतात जे जेन्युइन मार्क्स सांगतात. त्यामध्ये आपल्याला निवडणं फार कठीण होतं. जे काही विद्यार्थी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर आहेत किंवा ज्यांना आपण आता व्हिजिट केलेली आहे किंवा काही विद्यार्थ्यांनी स्वतः आपला स्कोअर सांगितलेला आहे, काही विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स शीटसुद्धा पाठवलेली आहे, तेच आपण जेन्युइनरित्या धरू शकतो. त्याच्या आधारेच आपण कट ऑफसुद्धा एक्सपेक्टेड केलेला आहे. कट ऑफचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, तो ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.